प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या लोकांमध्ये पाहतोय आपण. 1 कोटीपेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 महिन्याचे 3-3 हजार रुपये जमा झालेत.
बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे.
लाडकी बहीण योजना अखेर राज्य सरकारचा मोठा निर्णय. लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात आता दोन्ही हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. होय, तुमच्या बँक खात्यात जर आता पैसे आले नसतील तर लवकरच पैसे येतील, मात्र दोन अर्जंट कामे देखील करावी लागणार आहेत. सरकारने माहिती दिलेली आहे. आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 15 जिल्हे जाहीर केलेले आहेत. एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे येणार आहेत. आता काही ठिकाणी जी आहे ती वाटपासाठी मंजुरी मिळालेली आहे. जेवढी रक्कम वाटप करण्यासाठी लागणार होती ती सरकारपर्यंत जमा झालेली आहे. त्यामुळे आता कोणत्या 15 जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. 2 मिनिटं वेळ काढून जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी येतील व तुम्हाला गॅस सिलेंडरच्या पैशाचा देखील लाभ मिळून जाईल. सर्व बहिणींना आता गॅस सिलेंडरचा देखील हप्ता मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाही. सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण लवकरात लवकर देऊयात. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. अखेर पाहू शकता, इकडे बघू शकता 10वा हप्ता 11वा हप्ता मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. एप्रिलचा हा 10वा हप्ता तसेच एप्रिलचा हप्ता लगेच होताच मार्चचा जसा तुम्हाला हप्ता लवकर मिळाला म्हणजे मार्चचा हप्ता सुरुवातीलाच मिळाला तसाच आता जे आहे ती मे महिन्याचा हप्ता मिळणार असून एप्रिल मे महिन्याचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात तातडीच्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत. 15 जिल्ह्यात आता हे आदेश जाहीर झालेले असून कोणते 15 जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यात पुढच्या काही तासात पैसे येऊ शकतात त्या जिल्ह्याची नावे तर पाहायला मिळतीलच. आता यामध्ये जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 3 मोठे निर्णय घेतलेले आहेत. इकडे बघू शकता जिल्ह्याचा मॅप तुम्हाला दिसत असेल. यातील आता हे 15 जिल्हे सिलेक्ट केले जाणार आहेत. या नकाशामध्ये आता जे जिल्हे आहेत यातील आपण नावे सांगणार आहोत. या 15 जिल्ह्यामध्ये पैसे येणार असून गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळण्यासाठी छोटंसं काम करायचं आहे. ते काम केल्यानंतर तुम्हाला 100% पैसे मिळून जातील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे हप्ते मिळतात का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला, जेणेकरून आमच्यापर्यंत अपडेट कळेल. आता इकडे बघू शकता, एकनाथ शिंदे साहेबांचा धडाकेबाज निर्णय जाहीर, महिलांनी मानले शिंदे साहेबांचे आभार. अखेर जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अखेर लाडक्या बहिणींनी शिंदे साहेबांचे आभार मानलेले असून आता त्यांनी एवढी रक्कम वाटपाचे आदेश दिले आहेत की यामुळे लाडक्या बहिणींना चक्क दिलासा मिळतोय. होय, एक महत्त्वाची खुशखबर त्यांनी दिली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता जिल्हे कोणते 15 आहेत ते पुढे नावे सांगणार आहे. आता नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार कोणत्याही क्षणी आता 3 मेसेज हे लाडक्या बहिणींना येणार आहेत. होय, खालती बघू शकता इकडे हे 3 मेसेज जे असतील ते तुम्हाला येणार आहेत. यामध्ये कोणते 3 मेसेज असतील ते तुम्हाला लगेच सांगतो. तर इकडे बघू शकता, सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींना आता 3 मेसेज येणार आहेत. हे तिन्ही मेसेज पैशाचे राहतील. यामध्ये लाडक्या बहिणींना आता जास्त रक्कमेचे देखील मेसेज येतील. पहिला मेसेज कोणता येणार आहे तर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा 10वा हप्ता. या 10व्या हप्त्याचा हा पहिला मेसेज येऊ शकतो. हा पहिला मेसेज तुम्हाला येणार आहे, हा कोणत्याही क्षणी येईल. त्यानंतर दुसरा मेसेज देखील शिंदे सरकारकडून आता येणार आहे लाडक्या बहिणींना. 10व्या हप्त्याची जशी पैसे येतील लगेच त्याचबरोबर कोणत्याही क्षणी 11वा हप्ता जो आहे, 11वा हप्ता आता बऱ्याच महिलांना आला नसेल, काळजी नसावी, आता कोणत्याही क्षणी येणार आहे. तुम्हाला आला नसेल तर तुम्हाला आता चिंता करायची गरज नाही की आमच्या खात्यात आले नाहीत पैसे केव्हा येतील. आता तुम्हाला जिल्हे सांगणार आहे, त्या जिल्ह्यामध्ये आता 24 तासात किंवा कोणत्याही क्षणी वाटप केले जाणार आहे. त्या जिल्ह्याची नावे तुम्हाला पाहायला मिळतील, तुमची चिंता दूर होणार आहे व किती वेळामध्ये ते पैसे वाटप केले जाणार आहेत तुम्हाला फिक्स टायमिंग, वेळ, तारीख, कोणत्या दिवशी तेही सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा. लगेच 11वा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींना येणार आहे. हा दुसरा मेसेज लाडक्या बहिणींना येईल 11व्या हप्त्याचा. तसेच त्या तो झाल्यानंतर लगेच 830 रुपये इकडे बघू शकता, ही 830 रुपयाची रक्कम देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. हा मेसेज देखील आता तुम्हाला मिळणार असून 830 रुपयाचा हप्ता कोणता मिळणार आहे तर गॅस सिलेंडरचा. गॅस सिलेंडरचे पैसे देखील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. होय, आता जो गुढीपाडवा होऊन गेला त्याला तर सरकारला भेट देता आली नाही, मात्र सरकारने सांगितलं आहे काळजी करू नका, तुम्हाला काळजी करण्याचं कोणतंही कारण नाहीये. आता एप्रिल हप्ता, मे हप्ता व त्याबरोबर 830 रुपये गॅस सिलेंडर हप्ता, ज्यांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील आता आपण देऊ, असा निर्णय लाडक्या बहिणींसाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे देखील तुम्ही comment मध्ये आभार मानू शकता, कारण की आता यांच्यामुळे तुम्हाला महिन्याची महिन्याला रक्कम मिळत आहे, तुम्हाला थोडा पण उशीर होत नाहीये, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्कम येत आहे. त्यामुळे तुम्ही अजित पवारजी साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार comment मध्ये नक्कीच मानू शकता, कारण की आता यांच्यामुळे 3 दिलासा देणारे निर्णय पाहायला मिळत आहेत. आता काही लाडक्या बहिणींना जास्त रक्कम म्हणजे 4200 मिळणार आहे, पण असं नाही की सर्वांनाच मिळेल, ज्यांनी एक काम पूर्ण केलं असेल त्यांनाच मिळणार आहे.
आता बघा, दोन मोठ्या खुशखबर आहेत, मोठी रक्कम ही येत आहे.
छोटंसं काम आहे, तुम्ही ते 24 तासाच्या आत आताच पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 4200 रुपये येतील.
आता पहिला जिल्हा सोलापूर झाला, 830 रुपये देखील येणार आहेत. गॅस सिलेंडरचे हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे.
जर आली नसतील तर लवकर करून घ्या, कारण की आता जर आले असले तर कमी रक्कम येऊ शकते, त्यामुळे जर आले नसेल तर तुमचाच फायदा आहे सध्या, कारण की एक काम पूर्ण करून घ्या.
आता पुढच्या जिल्ह्याची नावे आपल्याला पाहायचे आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून रक्कम येणार आहे. 15 जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. ज्या जिल्ह्याची मी नावे सांगत आहे या जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता मेसेज येऊ शकतो, यामध्ये तुम्हाला रक्कम मिळून जाईल.
जी रक्कम 1500 यायची 2 महिन्याची, ती 2100 मिळून 4200 रुपये देखील मिळू शकतात.
आता पुढच्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे, त्यापूर्वी आता खुशखबर आपण पाहूयात.
त्यामुळे ते कोणतं काम आहे ते तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ जर पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
आता कोणते गिफ्ट तुम्हाला मिळणार आहेत ते देखील पाहायला मिळेल. त्यापूर्वी आदितीताई तटकरे काय म्हटल्या ते तुम्हाला आता स्पष्टपणे ते सांगतो.
शेवटपर्यंत फक्त हा व्हिडिओ बघा, तुम्हाला जिल्ह्याची नावे पाहायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले जाईल, सर्व काय अपडेट पाहायला मिळेल. आता कोणते काम आहे ते देखील सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे इकडे बघा, महिलांनी अखेर शिंदे साहेबांचे खरोखरच आभार मानले. एकनाथजी शिंदे साहेबांनी खरोखरच धडाकेबाज निर्णय घेतलेला असून 15 जिल्ह्यात हा पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. कोणत्याही क्षणी या 15 जिल्ह्यामध्ये 3 मॅसेज येणार आहेत. कोणते 3 मॅसेज येणार ते तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इकडे बघू शकता 15 जिल्ह्यांची यादी व मॅप इथे जाहीर झालेला असून अखेर जिल्ह्याची यादी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी आता वाटप केले जाणार आहे. तर इकडे बघू शकता तुम्हाला यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे पाहायला मिळत असतील, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, खानदेश, मध्य महाराष्ट्र या सर्व भागातील जिल्हे या मॅपमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. तर यातीलच आता 15 जिल्हे हे पहिल्या टप्प्यासाठी सिलेक्ट केलेले आहेत. या ठिकाणी जेवढी रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता तयार करून ठेवलेली आहे, तेवढी रक्कम आता रेडी झालेली आहे. म्हणजे आता फक्त एक वाटपाचे आदेश व आता DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात रक्कम येणार आहे. तर ते कोणते 15 जिल्हे आहेत आपण सुरुवातीपासून आता तुम्हाला सांगणार आहे, कारण यामध्ये विदर्भातील देखील जिल्हे आता पहिल्या टप्प्यात आहेत, मराठवाड्यातील देखील काही जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रातील देखील काही जिल्हे व पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीतील देखील काही जिल्हे यामध्ये सिलेक्ट करण्यात आलेले आहेत. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा तुम्हाला सांगतो. तर इथे पहा, एप्रिलचा हप्ता कोणत्याही क्षणी या जिल्ह्यामध्ये आता वाटप केणार आहे, वाटप जे आहे ते होणार आहे. हे जिल्हे पहिल्या टप्प्यात सिलेक्ट केले आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे यामध्ये सातारा जिल्ह्याचा क्रमांक पाहायला मिळत आहे. पहिला जिल्हा यामध्ये सातारा पाहायला मिळत आहे. खाली माहिती दिलेली आहे ती तुम्हाला सांगत आहे, आता लक्ष देऊ नका कारण जिल्ह्याची नावे आहेत. तसेच आता सातारा जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तसेच 2 मोठे गिफ्ट जाहीर केलेले आहेत. यामध्ये मोठा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळणार असून काही लाडक्या बहिणींना आता 4000 रुपये देखील येणार आहेत. होय, लाडकी बहीण योजनेचे तर ते 4000 वेगळे राहिले, मात्र ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल अशा लाडक्या बहिणींना 4000 रुपये सरकारमार्फत येणार आहेत. आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, हो किंवा नाही, comment च्या माध्यमातून सांगा. आता आधार कार्ड काही महिलांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा देखील झालेले आहेत. कालपासून 2 दिवसापासून वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या खात्यात देखील 4000 आले असतील, मात्र हे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मात्र लाडकी बहीण योजना नाहीये, दुसऱ्याच योजनेचे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना दिलासा मिळेल. यामध्ये आधार कार्ड असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर लक्ष द्या, एक काम करा, तुम्हाला देखील 4000 रुपये हे आजच मिळून जातील. होय, कारण हे वाटप सुरू आहे, आजच पैसे मिळून जातील. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2 मोठे कामे लवकरात लवकर करायचे आहेत. हे कामे तुम्हाला लगेच सांगतो. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणाऱ्या जिल्ह्याची नावे पाहूयात. कोणत्या बँकेत सर्वात अगोदर पैसे येतील. आता 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये जिल्ह्याची नावे एक सांगणार आहे, त्यानंतर कोणत्या बँकेत सर्वात अगोदर पैसे येणार आहेत, तसेच फिक्स तारीख काय आहे, या 2च मिनिटात आता पाहायला मिळेल. आता इथून पुढे 2 मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर आता चला पाहूयात 4000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचे आहे, त्यानंतर पुढील अपडेट.
तर इकडे बघू शकता आता लाडक्या बहिणींना 4000 रुपये सर्वात अगोदर जर मिळवायचे असेल तर यामध्ये लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. सर्वात अगोदर EKYCचे काम करायचे आहे, ते तर झाल्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आता हे आधार कार्ड आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जर आधार कार्ड असेल तर आता कोणत्याही क्षणी 4000 रुपयांचा हा मेसेज लाडक्या बहिणींना येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता केंद्र सरकारतर्फे 2000 रुपये व राज्य सरकारतर्फे 2000 रुपये. आता हे बघा, केंद्राचे 2000 झाले व राज्याचे हे 2000 झाले. आता ह्याला प्लस केलं तर किती रक्कम व्हायला लागली, तर ही 4000 रुपये ही रक्कम होते. आता एवढी 4000 रुपये जी रक्कम असेल ती तुमच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. काही ठिकाणी वाटप देखील वेगवान गतीने सुरू झालेला आहे. यामध्ये आता पहिला टप्पा देखील कोणत्या जिल्ह्यात सुरू आहे तर तो म्हणजे इकडे बीड जिल्हा असेल. बीड जिल्ह्यात देखील चांगली खुशखबर आहे. बीड जिल्ह्यात देखील हे 4000 रुपये येत आहेत. दुसरा जिल्हा आता तुम्हाला सांगतो, दुसरा जिल्हा आहे हा जालना. आता बघू शकता हा जालना जिल्हा, इकडे लक्ष देऊन ऐका, मी लिहून दाखवत आहे. या जालना जिल्ह्यात देखील आधार कार्ड धारक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत 4000 रुपये. पुढील जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यात देखील हे पैसे जमा झालेले आहेत. त्या पुढील जिल्हा जर पाहायला गेलं तर तो आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना 4000 रुपये मिळत आहेत. हे 4000 रुपये कोणाला मिळत आहेत तुम्हाला सांगतो. इकडे बघा, ज्यांनी आधार कार्ड जे असतं, आता इकडे बघा, हे आधार कार्ड व मोबाईल नंबर जर लिंक केलेला असेल तर त्यांच्या बँक खात्यात हे 4000 रुपये सरकारने सुरू केलेले आहेत. यामध्ये मोदी सरकारचे आभार मानू शकता. मोदी सरकारकडून आता 2000 रुपये अशी रक्कम येत आहे. तर राज्य सरकारकडून म्हणजे आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवारजी साहेब उपमुख्यमंत्री असतील, तथा ते अर्थमंत्री देखील आहेत व एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्याकडून किती 2000 रुपये, म्हणजे बघा केंद्राकडून 2000 रुपये व राज्याकडून 2000 रुपये अशी रक्कम देण्यात सुरुवात झालेली आहे. तर आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करताच महिलांच्या बँक खात्यात थेट मेसेज आलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यात रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे. आता ही रक्कम कोणाला मिळत आहे तर ज्या लाडक्या बहिणी शेतकरी आहेत. आता तुम्ही शेतकरी आहात का नाही सांगा. ज्या लाडक्या बहिणी शेतकरी आहेत व त्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळत आहे व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे, अशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2-2 हजाराचे टप्पे मिळून कालपासून 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही जर नमो शेतकरी योजना PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर कमेंटमध्ये सांगा. जर याचा लाभ मिळत नसेल तर यासाठी काय करायचे म्हणून comment करा, तुम्हाला याची सविस्तर माहिती डिटेल्समध्ये माहिती दिली जाईल. तर चला पाहूयात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाचे आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या ठिकाणी सरकारची मंजुरी मिळाली असून कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात. आता त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आता एप्रिल हप्ता कोणत्याही क्षणी मॅसेज येणार आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पुढचा जिल्हा सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील रक्कम येणार आहे. मात्र आता लवकरात लवकर दोन कामे हे राज्यभरातील सर्वच लाडक्या बहिणींना करावी लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत आता इकडे बघा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे देखील मोफत पैसे मिळणार आहेत. म्हणजे गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपयांचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतंही काम आता जे आहे ते जास्त अवघड करायचं कारण नाही, छोटंच काम आहे, ते काम पूर्ण करताच तुमच्यासाठी खुशखबर आहे. थेट DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात रक्कम सरकारच्या माध्यमातून येणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. थेट लाभ हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा केला जाऊ शकतो. त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता वितरित केली जाऊ शकते. ही एक दिलासा देणारी व आनंददायी बातमी आता लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ही एक खुशखबरच लाडक्या बहिणींसाठी आहे. तर आता कोणतं काम आहे इकडे बघा. सर्वात अगोदर तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 नाही तर त्यापेक्षा अधिकची रक्कम जमा होऊ शकते. 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे 100% जमा होतील. यासाठी फक्त तुम्हाला सर्वात आधी एक सूचना आहे, जो गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरती असेल तो महिलेच्या नावावरती करावे लागेल, अन्यथा गॅस सिलेंडरचे जे काय 830 रुपये येणार आहेत ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. एवढं सोपं काम एक नक्की करून घ्या, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. गॅस सिलेंडरचे पैसे मिळतात का ते पण नक्की सांगा. आता पुढचा कोणताही जिल्हा आहे ते तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता पुढील जिल्हा म्हणजे आपल्याला जर विचार केला तर आता लवकरच बीड जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता 1500 रुपये तर मेचा हप्ता 1500 रुपये अशी ही दोन्ही पैसे मिळून दोन्ही रक्कम मिळून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 3000 रुपये येत आहेत व त्यावर 830 रुपये म्हणजे 4000 रुपयांच्या आसपासची रक्कम जात आहे. ही 4000 रुपयाची रक्कम आता बीड जिल्ह्यासाठी देखील मंजूर झालेली असून हे 4000 रुपये कोणत्याही क्षणी महिलांना मिळणार आहेत. महिलांच्या बँक खात्यात या 4000 रुपयांचा मेसेज तीन प्रकारे टप्प्याटप्प्यामध्ये येणार आहे. त्यामुळे या ठिकाणच्या देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा आता मिळत चाललेला आहे. आता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढील व्हिडिओत सांगणार आहोत. तो व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.